madha loksabha मतदारसंघातील अत्यंत महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. madha loksabha मतदारसंघात महाविकास आघाडीचा उमेदवार कोण असणार हा सस्पेन्स आता अधिकृतपणे संपलाय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी धैर्यशील मोहिते पाटील यांच्या नावाची घोषणा केली आहे. त्यामुळे madha loksabha मतदारसंघात रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध धैर्यशील मोहिते पाटील अशीच लढत होणार हे आता स्पष्ट झालेलं आहे. आताची सर्वात मोठी बातमी आपण पाहतोय. शरद पवारांकडून शिक्कामोर्तब करण्यात आलाय. माढ्यासाठी त्यांनी उमेदवाराची घोषणा केलेली आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध धैर्यशील मोहिते पाटील यांच्यात लढत होणार आहे हे आता स्पष्ट झालंय. संपूर्ण बातमी पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार आज अकलूजच्या शिवरत्न बंगल्यावरती आले होते. विजयसिंह मोहिते पाटील यांची भेट घेण्यासाठी ते आले होते. तसंच स्नेहभोजन देखील त्यांनी केलेलं आहे. यावेळी madha loksabha मतदारसंघात महाविकास आघाडीचा उमेदवार कोण असणार हा सस्पेन्स आता अधिकृतपणे संपलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी धैर्यशील मोहिते पाटील यांच्या नावाची घोषणा केली आहे. त्यामुळे madha loksabha मतदारसंघात रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध धैर्यशील मोहिते पाटील अशीच लढत होणार हे आता स्पष्ट झालेलं आहे.
निश्चित राज्यभर त्याचा परिणाम होईल.
निश्चित.
आपण तिघे एकत्र आल्यामुळे किती मतदारसंघांवर पश्चिम महाराष्ट्र किंवा महाराष्ट्रात?
नाही, असं आहे की आम्ही तिघेच एकत्र नाही, तर आम्ही चौघं एकत्र आहोत या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर डाव्या पक्षांची एक बैठक माझ्याकडे झाली, ज्याच्यामध्ये C P M, C P I हे होते, त्यांनी पाठिंबा द्यायचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यामुळे महाराष्ट्राचं चित्र बदलते. मागच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये आम्हा लोकांच्या अत्यंत कमी जागा मिळाल्या होत्या. चार जागा राष्ट्रवादीला मिळाली होती, एक जागा काँग्रेसला मिळाली होती चंद्रपूरची, आणि एक जागा तुमच्या औरंगाबादची कोणती ती एम एमला मिळाली होती.
M I M M I एमला
हे जे चित्र होतं फार सहा जागेचं, हे या वेळेला कितीतरी पट्ट्यांनी वाढेल अशी स्थिती आज आम्हाला दिसते.
विदर्भातल्या विदर्भातल्या जागांवर सगळ्यात आधी आता मतदान पार पडणार आहे. तारखा विदर्भातल्या जागांवरती सगळ्यात आधी मतदान पार पडणार आहे. उद्धव ठाकरे या ठिकाणी प्रचारसभा मोठ्याने घेताना दिसत नाहीये. ज्यावेळी काँग्रेसला तिथे उद्धव ठाकरेंच्या सहानुभूतीची सुद्धा मदत होणार आहे.
आहे ते आता आपल्यासोबत आल्यामुळे तीन मतदारसंघावर याचा परिणाम होईल अशी चर्चा आहे. बारामती असेल, माढा आणि सोलापूर, तिन्ही ठिकाणी आपले उमेदवार निवडून येऊ शकतात.
असं आहे की हे जे काही निर्णय आहेत, या निर्णयाचा एक संदेश नुसता एखाद्या मतदारसंघापुरता सीमित राहत नाही, तो राज्यात जातो.
आणि तो एक लोकांचा आत्मविश्वास वाढवणारा असा हा संदेश आहे आणि त्याचा उपयोग आम्हा लोकांना निश्चितपणानं होईल, लोक पाठिंबा देतील.
लोकसभा दोन हजार चोवीस तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.